सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
वड्डी येथील महिलेची आत्महत्या, चिठ्ठीत काही सावकारांची नावे, पोलिसांकडून तपास. मिरज तालुक्यातील वड्डी येथील सुलोचना संजय म्हेत्रे वय 44 यांनी राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. त्यांच्याजवळ पोलिसांना एक चिठ्ठी सापडली असून त्यामध्ये काही लोकांची नावे व आर्थिक व्यवहाराबद्दल माहिती असल्याचे समोर आले आहे. ग्रामस्थ व नातेवाईकांनी सावकारीच्या त्रासातून त्यांनी आत्महत्या केल्याचा आरोप केला आहे. या प्रकरणी पोलीस पुढील तपास करत असून कोण दोषी करण्यात येणार असल्याचे मिरज ग्रामीण पोलिसांनी सांगितले. याबाबत ग्रामस्थांकडून मिळालेली अधिक माहिती अशी: मयत सुलोचना म्हेत्रे व भाजीपाला विक्रीचा व्यवसाय करत होत्या. त्यांना काही खाजगी सावकारांकडून रक्कम व्याजाने घेतली होती. सावकाराने घेतलेले पैसे त्यांनी परत केले होते, मात्र आणखीन पैशाची मागणी होत होती. बुधवारी सकाळी त्यांच्या घरी येऊन दमदाटी करण्याचा प्रकार घडल्याचाही आरोप करण्यात आला आहे. यानंतर त्यांनी राहत्या घरी लोखंडी अँगलला गळफास लावून आत्महत्या केल्याचे समोर आले. याबाबत माहिती मिळताच मिरज ग्रामीण पोलीस घटनास्थळी दाखल झाले होते. मयत सुलोचना म्हेत्रे यांच्याजवळ पोलिसांना एक चिठ्ठी सापडली असून त्यामध्ये काही लोकांची नावे लिहिली आहेत. आर्थिक व्यवहाराबाबतही नोंद आहे. पोलीस याचा तपास करीत असून दोषी आढळल्यास कारवाई करण्यात येणार असल्याचे पोलिसांनी सांगितले. रात्री उशिरापर्यंत मयत म्हेत्रे यांच्या नातेवाईकांपैकी कोणीही पोलिसात तक्रार दिली नसल्याची माहिती समोर आली आहे.
देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.